आमची बैठक झाली, तोडगा तोडगा वगैरे काही असा निर्णायक निघालेला नाही. इथं जी आम्ही चर्चा केली की हे जे काही पेसा भरतीवरती जे स्टे दिलेला आहे, आपल्या सरकारने जी बंदी केलेली आहे ही बेकायदेशीर आहे आणि ती बंदी तात्काळ उठवावी. मुख्य आपल्या मंत्री महोदयांना आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा जीएडीचा प्रश्न आहे आणि तो आम्ही त्याच्यामध्ये फार हस्तक्षेप करू शकत नाही आणि म्हणून आम्ही त्यांना विन विनंती केली की ह्याच प्रश्नाबरोबर जो पेसाचे काही प्रश्न आहेत, पेसा क्षेत्रातील आदिवासींच्या सवलती, आदिवासींचा हक्क, अधिकार हा जो दिलेला आहे तो तिथं खाली म्हणजे ग्रामीण भागापर्यंत आदिवासीपर्यंत ते पोहोचत नाही आणि म्हणून नोकरीचा हा एक भाग झाला. त्याचबरोबर मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, त्याला शिक्षक नाही, ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, हे ग्रामीण भागातील आदिवासी क्षेत्रातील हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नावरती आम्हाला तुम्ही इथं काहीतरी निर्णय देत असाल तर बोला, नसेल तर निव्वळ चर्चा करण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून मग खासदार साहेब होते, मी होतो, चिंतामण गावित, भास्कर गावित आणि अधिकारी पण सगळे आपले जिल्हा पातळीवरचे सगळे होते. त्यांच्या समोर ही जी चर्चा झाल्यानंतर आपल्या विजयकुमार गावितने मंत्री महोदयांनी सांगितलं की एक तीस तारखेला पाच वाजेला मुख्यमंत्र्याची अपॉइंटमेंट मी घेतो आणि त्या ठिकाणी आपण सविस्तर चर्चा करू आणि त्या चर्चेमध्ये पॉझिटिव्ह अशा प्रकारचा काहीतरी निर्णय करू, अशा प्रकारची त्यांनी आम्हाला म्हणजे ऑफर दिलेली आहे. आम्हाला हा प्रश्न चिघळवायचा नाही आहे, हा प्रश्न जास्तीत जास्त लवकर कसा त्या मुलांचा सुटेल, मुलांना न्याय कसा मिळेल ह्या बाबतीमध्ये आम्हाला सरकारने कुठं बोलवलं जायला तयार आहोत आणि म्हणून आम्ही ते ती ऑफर आम्ही मान्य केलेली आहे की आम्ही तीस तारखेला मुंबईला येतोय, चर्चा करावी आणि चांगल्या प्रकारचा निर्णय व्हावा, ह्या मुलांना आणि आदिवासी क्षेत्रातील आदिवासींना न्याय मिळावा अशा प्रकारचा आम्ही त्याला त्यांना होकार दिलेला आहे. तेव्हा तीस तारखेला आम्ही इथून आमचं जे काही उपोषणकर्त्यांचं शिष्टमंडळ आहे, जे मुलं इथं आंदोलनाला बसले आहेत त्या मुलांच्या सकट आम्ही साधारणतः दहा लोकांचं शिष्टमंडळ हे घेऊन मुंबईला जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्याकडं चर्चा होईल. समाधानकारक जर उत्तर मिळालं नाही तर आमचा लढा मात्र चालू राहील.
पण आता नाही, पण
मार्ग काढून मुलांना नोकरीचं जे काही अडचणी आहेत ते दूर करून त्याच्यातून मार्ग काढू. आता मार्ग काढू एवढंच सांगितलेलं आहे आणि सामान्य प्रशासनाच्या अंगावरती आणि हा प्रश्न म्हणजे लोटलेला आहे. आमचं म्हणणं आहे सामान्य प्रशासन असेल किंवा कोणी असेल, पण सरकार म्हणून सगळे तुम्ही पालक आपल्या आदिवासींचे पालकमंत्री म्हणून तुमची पण जबाबदारी आहे. ते म्हणायचे नाही, जी I D G A डीचा निर्णय मला काही त्याच्यातला बोलता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की त्या दिवशी जी ए डीवाले हे राहतील आणि त्यावेळेस हा निर्णय तिथं मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने केला जाईल.
ओके. कोर्टाचं कारण सांगितलं जातं.
आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. ह्या सरकारवर आमचा अजिबात भरोसा नाही. यांनी आज आम्हाला जर सांगितलं तुम्ही मागे घ्या, ते आजही विनंती करत होते, मागे घ्या म्हणून सांगत होते, परंतु आज मागे घेतलं याचा निर्णय लागेल याची गॅरंटी कोणालाच नाही. आणि म्हणून जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आंदोलन तर चालूच राहील, चर्चा चालू राहील आणि याच्यातून जोपर्यंत मार्ग निघत नाही आणि लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
तुम्हाला तीस तारखेच्या बैठकीमध्ये काय?
मी पण आम्ही पण वारंवार सांगतोय, कोर्टाचं निमित्त आहे. हा जो काही जो गेलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये, तो ह्या सरकारच्या संबंधितच मुख्यमंत्र्याचा जवळचा माणूस आहे आणि त्याने रिट दाखल केलेला आहे. आणि म्हणून आता जे कोर्टाचं निमित्त सांगतात ते धादान खोटं आहे. त्याच्यावर कोणाचाही शेंबड्या माणसाचा पण शेंबड्या पोराचा पण विश्वास बसणार नाही. आणि म्हणून हे आदिवासींना झुलवत राहिल्याचं एकंदरीत लक्षण आहे.
Okay, thank you.